नमस्कार, महाधुरळा युट्यूब चॅनल मधून मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेत आता प्रचाराला वेग आलेला आहे. सगळेच उमेदवार, समर्थक, नेते जोरदार प्रचार सुरू केलेला आहे. भेटीगाठीपासून ते कोपरा सभा आणि इतर माध्यमातून आता संपर्क वाढवलेला आहे मतदारांशी. प्रभाग क्रमांक अठरा मधील दिपाली संदीप पोवार यांनीही आता प्रचाराला वेग घेतलेला आहे. जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वतीनं त्या मैदानात उतरलेल्या आहेत. गेले अनेक वर्षे संदीप पवार हे अतिशय चांगले कार्यकर्ते म्हणून या भागात ओळख आहे. विविध भाजपच्या वतीनं त्यांनी गेल्या काही वर्षात अतिशय चांगलं काम केलं. प्रत्येक लोकांच्यापर्यंत त्यांचं काम पोचलेलं आहे प्रभाग क्रमांक अठरा मध्ये. कारण महापूर असू दे, कोरोना असू दे किंवा अन्य कोणत्याही परिस्थितीत त्यांनी अतिशय चांगलं काम लोकांच्यापर्यंत पोहोचवल्यामुळे त्यांच्याबद्दल एक चांगली प्रतिमा या भागात आहे. सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होणारा कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. अड-, अडीअडचणीला मदत करणारा, चोवीस तास उपलब्ध असणारा कार्यकर्ता म्हणून संदीप पवार यांची ओळख आहे. आणि दिपाली पवार यांनी संदीप यांच्या खांद्याला खांदा लावून गेले अनेक वर्षे काम करत आहेत. सामाजिक कामातही त्यांची आघाडी आहे. या सगळ्या कामाच्या जोरावरच त्यांनी आता जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वतीनं या प्रभागात मैदानात उतरलेल्या त्यांना त्यांच्या एकूण प्रचाराला अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे. एका चांगल्या कार्यकर्त्याला निवडून देण्याचा निर्धार अनेक ठिकाणी होणाऱ्या कोपरा सभा भेटीगाठीमधून जनता करत आहे. त्यामुळे त्यांच्या प्रचाराला जनसुराज्य शक्ती पक्षाला या भागात चांगला प्रतिसाद मिळत आहे. सामान्य कार्यकर्ता नगरसेवक व्हावा, सामान्य कार्यकर्त्याला संधी मिळावी यासाठी या भागातील अनेकांनी दिपाली पवार यांनाच आपला पाठिंबा असल्याचं जाहीर केलेलं आहे. त्यामुळंच त्यांच्या एकूण प्रचार फेरीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. अजून आठ दिवस आहेत, प्रचाराला आणखी वेग येणार आणि हळूहळू दिपाली संदीप पवार यांचाही प्रचार जोरात होणार. जनसुराज्याची शक्ती या भागात दिपाली पवार यांच्या रूपाने दिसत आहे. मुळातच दिपाली पवार आणि संदीप पवार हे चांगले कार्यकर्ते असल्यामुळे त्यांना प्रतिसाद चांगला आहे. त्यात जनसुराज्य शक्तीची शक्ती पक्षाची ताकद त्यांच्या सोबत आल्यामुळं आता दिपाली संदीप पवार हे प्रभाग क्रमांक अठरा मधून चुरशीच्या एकूण टप्प्यावर येऊन पोहोचलेले आहेत.